मध्यंतरी एका राजकीय नेत्याने अनौपचारिक गप्पांवेळी राज्यातील बहात्तर वरिष्ठ अधिकारी आणि काही माजी मंत्री हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकल्याचा गौप्यस्फोट केला होता. Nashik च्या एका हॉटेलमध्ये या गोष्टी घडल्याचं म्हटलं होतं. नेमकं हनी ट्रॅप प्रकरण काय आहे, हनी ट्रॅपचे बळी पडू नये यासाठी काय करावे, हेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी दिव्या, आपण पाहताय Tarun Bharat. हनी ट्रॅप हा एक आकर्षणाचा सापळा असतो. फसवणुकीचा आणि गुप्त माहिती मिळवण्याचा हा एक मार्ग आहे, ज्यामध्ये एखादी व्यक्ती आकर्षणाचा वापर करून दुसऱ्या व्यक्तीकडून माहिती, पैसे किंवा अन्य फायदे मिळवते. यामध्ये भावनिक किंवा लैंगिक आकर्षणाचा वापरही केला जातो. सोशल मीडिया, डेटिंग ॲप्स किंवा प्रत्यक्ष भेटीतून टार्गेटशी संपर्क वाढवला जातो. प्रेमसंबंध, मैत्री किंवा लैंगिक संबंधांमध्ये त्या व्यक्तीला गुंतवले जाते. हवी असणारी गोपनीय माहिती, फोटोज, व्हिडिओज किंवा व्यवहाराची माहिती मिळवली जाते आणि हळूहळू मिळालेल्या माहितीचा वापर करून पैशाची मागणी केली जाते किंवा इतर काम करून घेतले जाते. हनी ट्रॅपपासून सावध राहण्यासाठी काय कराल? नंबर एक, अनोळखी लोकांसोबत वैयक्तिक माहिती शेअर करू नका. नंबर दोन, सोशल मीडियावरील फेक प्रोफाईलपासून सावध राहा. नंबर तीन, कोणत्याही प्रकारच्या ब्लॅकमेलिंगला बळी पडू नका. आणि नंबर चार, पोलीस किंवा सायबर सेलकडे तक्रार करा. हनी ट्रॅप म्हणजे गोपनीय माहिती मिळवण्याचा एक सापळा आहे. सामाजिक, राजकीय आणि वैयक्तिक दृष्टिकोनातून ही बाब खूप घातक ठरू शकते. अशाच नवनवीन माहितीसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.